चार जानेवारी शनिवारचा दिवस. सरपंच संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी परभणीत सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मराठवाड्यातून जवळपास सर्वच नेते या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चाच्या शेवटी एक सभा देखील ठेवण्यात आली होती. सभेत नेत्यांचं भाषण देखील होतं, पण सगळ्या नेत्यांमध्ये भाषण गाजतं ते आष्टीचे आमदार सुरेश धस यांचं. सुरेश धस म्हणतात, Sangit Dighole ते संतोष देशमुखांपर्यंत सगळ्या हत्यांचा हिशोब द्यावा लागेल. मग त्यानंतर चर्चेत येतात हे सगळे हत्याकांड. त्यासोबतच धस आणखी एक शब्द वापरतात, परळी पॅटर्न. त्याची देखील भरपूर चर्चा होते. आता आजच्या व्हिडिओत आपण Sangit Dighole ते संतोष देशमुखांपर्यंत सर्वच हत्याकांडांवर एक चर्चा करणार आहोत. तसंच या हत्याचं परळी कनेक्शन काय हे देखील जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. वर्ष होतं दोन हजार एकचं. गोपीनाथ मुंडे राज्याच्या राजकारणात मोठं प्रस्थ बनले होते. Beed जिल्हा म्हटलं की गोपीनाथ मुंडे हे समीकरण जवळपास फिक्स झालं होतं. पण असं असलं तरीही गोपीनाथ मुंडेंना त्यांच्यात मतदारसंघात शह देण्यासाठी अनेकांनी प्रयत्न सुरू केलेले. त्यातच एक नाव होतं P P Munde. P P Munde हे कधी काळी गोपीनाथ मुंडेंसोबत काम करायचे, पण नंतरच्या काळात त्यांच्या महत्वाकांक्षा वाढल्या होत्या आणि ते गोपीनाथ मुंडेंचे कट्टर विरोधक बनले. त्यावेळी निवडणुकीच्या काळात पी पी मुंडेंचं काम करण्यासाठी त्यांच्या जावयाचा भाऊ असलेला संगीत डिघोळे हा आघाडीवर राहायचा. तसंच त्याच्याकडे राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्ष पदाचा देखील कारभार होता. आता संगीत डिघोळे हा पैलवान गडी, अगदी पाच लोक जरी अंगावर आले तरी एकटा पुरून उरणार असा. आता स्थानिक लोक असं म्हणतात की संगीत डिघोळे हा परळीच्या राजकारणात मुंडे घराण्यासाठी मोठी डोकेदुखी बनला होता. तसंच परळीच्या स्थानिक राजकारणात त्याचं धनंजय मुंडेंना देखील आव्हान उभं राहणार असं दिसत होतं. पण एक दिवस त्याचा खून होतो, तोही न्यायालयाच्या आवारात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये संगीत डिघोळे काही कामानिमित्त परळीच्या बाजारपेठेत आला होता, पण त्याच्या मारेकऱ्यांना अगोदरच त्याची टीप लागलेली. ते त्याची वाटच पाहून होते. त्यांनी बाजारपेठेत एकटा असलेल्या डिघोळेला गाठलं. डिघोळे जीव वाचवण्यासाठी पळायला लागला. त्याचे मारेकरी देखील त्याच्या मागे तलवारी, कोयते, दांडे घेऊन लागले. शेवटी परळीच्या जिल्हा न्यायालयाच्या आवारात त्याची हत्या झाली. पण दिवसाढवळा झालेल्या या हत्येबद्दल कोणीही चकार शब्द देखील काढला नाही. त्याच्या हत्येचे आरोप हे किशोर फड नावाच्या व्यक्तीवर लागले होते. किशोर फड हा धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता होता. तसं त्याची संगीत डिघोळे सोबत देखील मैत्री असल्याचं कळतंय. पुढे काही वर्ष तुरुंगात काढल्यानंतर किशोर फड हा बाहेर आला. आता साल उजाडलं होतं दोन हजार नऊचं.
तोपर्यंत किशोर फड देखील तुरुंगातून बाहेर आला होता आणि विशेष म्हणजे त्याच्या राजकीय महत्वाकांक्षा देखील वाढायला लागल्या होत्या. त्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश देखील घेतला होता. तसंच त्याच्याकडे देखील तालुकाध्यक्ष पद देण्यात आलं होतं. इकडे गोपीनाथ मुंडे लोकसभेवर खासदार झाले होते, तर परळीतून त्यांच्या कन्या पंकजा मुंडे या विधानसभा लढवणार होत्या. तर राष्ट्रवादीकडून किशोर फडच्या नावाची चर्चा सुरू होती आणि त्याने तयारी देखील सुरू केलेली. पण पुन्हा एकदा परळीत खून झाला. नवरात्रीच्या दरम्यान रेल्वे स्थानक परिसरात एक मृतदेह सापडला. तो मृतदेह होता किशोर फडचा. असं म्हणतात की त्यावेळी मुंडे घराण्याचे कार्यकर्ते असणाऱ्या बबन गीते आणि काकासाहेब गर्जेंनी किशोर फडची हत्या केली होती. या हत्येमागे देखील राजकीय वैमनस्य असल्याची चर्चा त्यावेळी झाली होती. तसंच बबन गीते आणि काकासाहेब गर्जे हे काही काळ तुरुंगात देखील होते. पुढे तुरुंगातून बाहेर आल्यानंतर बबन गीतेंनी स्वतःची जनक्रांती सेना ही संघटना स्थापन केली. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभेला गोपीनाथ मुंडे तर विधानसभेला पंकजा मुंडेंच्या मागे उभे राहिले. असो, आपण हत्येबद्दल बोलतोय तर दोन हजार पंधरा साली परळीत पुन्हा एक हत्या होते आणि तीही नवरात्रीच्या काळातच. ही हत्या असते किशोर फडच्या हत्येतील आरोपी काकासाहेब गर्जेंची. आता काकासाहेब गर्जेच्या हत्याकांडात कोणाचा हात होता यावर स्पष्ट कोणी काही बोलत नाही. पण मध्यंतरी अंबेजोगाईच्या एका शिक्षकानं समाज माध्यमांवर व्हिडिओ टाकला होता. त्यात त्या शिक्षकानं गर्जेच्या हत्येमागे मुंडे घराण्याचा हात असल्याचं म्हटलं होतं. सध्या त्या शिक्षकावर परळीत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या तीनही हत्या परळीत झाल्या होत्या, त्यामुळे या हत्येचं परळी कनेक्शन आपण म्हणू शकतो. पण सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येबद्दल काय? ते तर केज तालुक्यातील मस्साजोग गावचे होते ना. अर्थात असं जरी असलं तरी संतोष देशमुखांची हत्या झाली ती खंडणी प्रकरणातून आणि ही खंडणी आवादा कंपनीकडे धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असणाऱ्या walmik कराडनं मागितली होती. त्यामुळे आमदार सुरेश धसांनी संगीत डिघोळेंपासून ते संतोष देशमुखांच्या हत्येपर्यंत परळीशी कनेक्शन जोडलं असावं. असो, पण परळीत झालेल्या हत्येमागे वेगळं कारण आणि संतोष देशमुखांच्या हत्येमागे वेगळं कारण होतं हे आपल्याला नक्कीच नाकारता येणार नाही. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.